कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर अशा नाहिरे वर्गाचं नेतृत्व करणारे जे कलाकार.
महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपनीमधील काम करणारे अधिकारी, कर्मचारी अशा मिळून सहा संघटना आज एक दिवसाच्या संपात उतरल्या आहेत. संघटनाचा आक्रोश हा गेले वर्षभर सुरू आहे. खाजगीकरणाचा मुख्य मुद्दा संघटनेनं उचलून धरलेला आहे. कंप तिन्ही कंपनीमध्ये जे आउटसोर्सिंगच्या माध्यमातून पदं भरली गेली त्यांनासुद्धा कायम करा, कंत्राटी पद्धत रद्द करून त्यांना कायम करा, ही संघटनेची मागणी राहिलेली आहे. हे वीज उद्योग टिकला पाहिजे, वीज उद्योग जगला पाहिजे, ह्याला कुठल्याही खाजगी भांडवलदाराकडे गेला नाही पाहिजे, ही भूमिका पूर्ण संघटनेची आहे. कारण का संघटनेच्या जुन्या लोकांनी खांद्यावर पोल नेऊन हे प्रत्येक वाडी वस्तीवरती इलेक्ट्रिफिकेशन केलेलं आहे आणि तो उद्योग जर आयता खाजगी भांडवल घरा घशात गेला तर त्याचा परिणाम हा ग्राहकाशी सुद्धा होणार आहे. आज जे शासनाचं जे सबसिडी जे ग्राहक आहेत किंवा शासनाचे कंपनी असल्या कारणानं ग्राहकाला प्रति युनिट वीज दर कमी आहे, पण ज्यावेळी खाजगी भांडवलदार यात येतील त्यावेळी स्पर्धा तयार होईल आणि तुम्ही आम्ही सुद्धा ग्राहक आहोत, त्या ग्राहकाला महागड्या दरानं वीज खरेदी करावं लागेल. हे पण त्यामधलं दुष्परिणाम त्यामध्ये आहे. जे महावितरण कंपनीनं रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून महावितरणमध्ये जे सुरू केलेलं आहे त्या रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही आहे, पण संघटनेचं म्हणणं ऐकून घ्या, जे कर्मचारी काम करणार आहेत त्या रिस्ट्रक्चरिंगमध्ये त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, ही प्रमुख मागणी आपल्या संघटना म्हणून त्यामध्ये आहे. जे ट्रान्समिशनमध्ये टी बी सी बी च्या नावाखाली जे खाजगीकरणाचा घाट घातला जातो त्याला सुद्धा संघटनेचा विरोध आहे की आमच्याकडे अभियंते आहेत, कर्मचारी आहेत, सक्षम असे कार्य करणारे कुशल कामगार असताना सुद्धा तो जे प्रोजेक्ट उभारणीचं काम खाजगी भांडवलदाराला देण्यासाठी सुद्धा आमचा विरोध आहे. जे हायड्रल पॉवर स्टेशन जे आहेत, जे कमी दरानं वीज निर्मिती करतात ते सुद्धा खाजगी भांडवलदाराकडे द्यायचं आणि त्यांना जास्त दरानं वीज आपल्या माथी मारायची, हे सुद्धा सरकारचं धोरण आहे. ते सुद्धा सोळा पॉवर स्टेशन जे इरिगेशनचे आहेत ते महावितरणनं चालवायला घेतलेले आहेत, तेच आमच्याकडेच राहावं अशी पण त्यामध्ये प्रमुख मागणी आहे. ह्या सर्व मागण्याच्या अनुषंगानं तिन्ही सहाही संघटनेने मिळून आमच्या प्रशासनाला आम्ही पत्र दिलेलं होतं. प्रशासनासमोर आमची चर्चा झाली, चर्चेमधनं असं काही सुद्धा निष्पन्न झालं नाही. हा एक token strike state level national लेवलच्या सपोर्टमध्ये हा टोकन स्ट्राईक सर्व संघटनांनी मिळून घेतलेला आहे आणि खाजगीकरण हे आम्ही स संघटनेचे कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी हे कदापि होऊ देणार नाहीत, ही ह्या भूमिकेवर सर्व कर्मचारी ठाम आहेत. एका दिवसात संपानं जर सरकार जागेवर नाही आलं तर कदाचित बेमुदत संपावर सुद्धा जाण्याची प्रत्येक कर्मचाऱ्याची मानसिकता आहे. धन्यवाद.
विलास नरसिंह कोल्हे, संयुक्त सचिव, Maharashtra state electricity workers federation. आजचा जो नऊ तारखेचा देशव्यापी संप आहे, या संपामध्ये भागीदारी करत असताना महाराष्ट्रातील प्रमुख असणाऱ्या सहा कृती समितीतल्या संघटना आज एकत्र आलेल्या आहेत. आमचा रोष सध्याच्या शासनावर आणि केंद्राच्या सरकारवर आहे. याचं कारण असं आहे की वीज उद्योग जो जनतेच्या मालकीचा असायला पाहिजे, परंतु आजचं दुर्दैव चित्र आहे की तो जनतेच्या मालकीचा न राहता तो भांडवलदाराच्या मालकीचा होऊ घातलेला आहे आणि याच्यासाठी पूर्णतः महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन जबाबदार आहे. कारण अतिशय चांगल्या पद्धतीतला हा उद्योग चालत असताना, काहीही गरज नसताना, जर डिजिटल मीटर उपस्थित असताना जर स्मार्ट मीटरचा घाट या राज्य शासनानं घातला तर याला कारण आहे केंद्रातली योजना. आणि जर ही केंद्राची योजना असेल तर केंद्र अशा प्रकारचे सरकारी उद्योग का म्हणून म्हणजे खाजगीकरणामध्ये देतं, हे न कळणारी गोष्ट आज म्हणजे एवढी जनता आता म्हणजे शाणी आहे, जनतेला हे सगळं समजतंय. त्याच्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये आज आम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलोय वीज उद्योग म्हणून, भविष्यामध्ये आम्ही जनतेला आणखी सोबत घेणार. जे शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी जवळपास शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर दीड वर्ष लढला तेव्हा तीन काळे कायदे माघारी घेतले. त्याच पद्धतीनं आता आम्ही सुद्धा या शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढणार, आमच्या वीज उद्योगातील कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांसाठी सुद्धा लढणार आणि ह्या उद्योगात कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लढणार. आणि हा उद्योग जनता म्हणजे ज्या पद्धतीनं आमचे जे ग्राहक आहेत, ज्या पद्धतीचा एम आर सीच्या माध्यमातला दर या ग्राहकांसाठी लागू असतो, तर ह्या दराला सुद्धा या ठिकाणी म्हणजे हे शासन, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याच जीवावर एम आर सी चालते, म्हणून सुद्धा या ठिकाणचे जे दर आहेत असे जे वाढलेले आहेत, अशा पद्धतीचं जे काय जनतेचा रोष आहे या सगळ्याचं उत्तर म्हणजे आमचं कृती समिती एकत्रीकरण आणि भविष्यात या जनतेला सोबत घेऊ आणि हा मोठा लढा लढू, जेणेकरून महाराष्ट्रात ज्यांचे पाऊल पडलेत, अदानीच्या माध्यमातून असेल, अंबानीच्या माध्यमातून असेल, गोयंकाच्या माध्यमातून असेल, तर ह्या खाजगीकरणातली पडलेली पावलं आम्ही जिथल्या तिथं थांबू आणि हा उद्योग सरकारचाच कसा राहील यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील. आम्हाला या ठिकाणी जनतेला सुद्धा विनंती करायची आहे की जेणेकरून खाजगी भांडवलदार या ठिकाणी आला तर आता जे आम्ही महिना महिना, दोन दोन महिना, तीन तीन महिना थांबतोय आणि त्यांच्या वीज बिल वसुलीमध्ये सहकार्य करतोय, जर पैसे नसतील तर त्याच्यामध्ये कदाचित आम्ही एखादा दुसरा हप्ता देऊन सुद्धा त्यांना सहकार्य करतोय. आताच्या शासनाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या सबसिडीच्या माध्यमातून सुद्धा वीज ग्राहकाला आम्ही सपोर्ट करतोय. असे कुठलेही सपोर्ट हा भांडवलदार देणार नाही, का तर हा फक्त नफा कमवायला आलेला आहे. आता या जनतेने सुद्धा ओळखलेला आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात आम्ही जनतेला आणखी अजून हे समजावून सांगू आणि जनतेत उतरू मगच शेतकरी आणि जनता एकत्र आल्याच्या नंतर वीज उद्योगात कार्यरत असणारे आम्ही सगळेजण हा जो काय सरकारचा घाणेरडा डाव आहे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी इतकंच.
परंतु ह्या बिनडोक सरकारला इतकं साधं कळत नाही की वीज उद्योग असेल, पाणी पुरवठा असेल, परिवहन सेवा असेल, हे शासनाने जनतेसाठी चालवायचं काम आहे आणि ते त्यांचंच कर्तव्य आहे. परंतु काही खाजगी भांडवलदार धनाढ्य लोकांच्या घशात घालण्यासाठी ह्या सरकारने हे सर्व शासकीय उद्योग जे आहेत ते खाजगीकरण करून पूर्ण जनतेला देशोधडीला लावणार आहे. परंतु हा वीज कर्मचारी या विरोधात आज फक्त एक दिवसीय संप केलेला आहे, पण यानंतर देखील या बिनडोक सरकार जागेवर आले नाही. त्यांच्या मानगुटीवर बसलेलं हे खाजगीकरणाचं भूत हा कर्मचारी उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे इतकेच सांगतो, ये तो ट्रायल है, पिक्चर अभी बाकी है.